नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण सामान्य ज्ञानावरील सर्व विषयांचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लातूर जिल्हा कोणत्या पोलीस परिक्षेत्रामध्ये येतो? नाशिक, जालना, बीड, नांदेड. योग्य उत्तर आहे नांदेड. महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कोठे आहे? नवी मुंबई, ठाणे, पुणे, मुंबई. योग्य उत्तर आहे मुंबई. राज्यातील पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त, पोलीस अभियोक्ता. योग्य उत्तर आहे पोलीस महासंचालक. SRPF ची प्रथम स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? पुरंदर, रायगड, शिवनेरी, लोहगड. योग्य उत्तर आहे पुरंदर. खालीलपैकी कोणती संस्था पोलीस यंत्रणेचा भाग नाही? BPR&D, NIA, MEA, SSB. योग्य उत्तर आहे MEA. Ujjwala योजना ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? LED दिवे, गोबर गॅस, LPG gas, गरोदर माता. योग्य उत्तर आहे LPG gas. Swami Vivekananda यांचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय युवक दिन, राष्ट्रीय धर्मादाय दिन, राष्ट्रीय एकात्मता दिन, राष्ट्रीय शिक्षण दिन. योग्य उत्तर आहे राष्ट्रीय युवक दिन. हडप्पा संस्कृतीमधील महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडले? हडप्पा, कालीबंगन, मोहेंजोदडो, दायमाबाद. योग्य उत्तर आहे मोहेंजोदडो. चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? संगमपूर, पैठण, गंगापूर, कचनेर. योग्य उत्तर आहे कचनेर. इसवी सन 1506 मध्ये आपली राजधानी दिल्लीहून आग्रा येथे कोणी हलवली? मोहम्मद तुघलक, अलाउद्दीन खिलजी, इब्राहिम लोदी, सिकंदर लोदी. योग्य उत्तर आहे सिकंदर लोदी. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या शिवराज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचा समावेश नव्हता? चित्रदुर्ग, अकार्त, पंढरपूर, कळवण. योग्य उत्तर आहे पंढरपूर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शिरपामाळ हे ठिकाण कोठे आहे? पालघर, वसई, वाडा, जव्हार. योग्य उत्तर आहे जव्हार. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तोरणा, शिवनेरी, राजगड, रायगड. योग्य उत्तर आहे शिवनेरी.
ब्रिटिशांनी भारतात डॅश या युद्धाने राजकीय सत्तेची मुहूर्तमेढ रोवली. प्लासी, श्रीरंगपट्टणम, वसई, वॉदिशवॉश. योग्य उत्तर आहे प्लासी. खालीलपैकी कोणती व्यक्ती 1857च्या उठावाशी संबंधित नाही? पेठचा राजा भगवंतराय, गुलमार दुबे, अजिनंद नर्तिका, काश्मीरचा राजा गुलाबसिंग. योग्य उत्तर आहे काश्मीरचा राजा गुलाबसिंह. जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? रवींद्रनाथ टागोर, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस यापैकी नाही. योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, आचार्य विनोबा भावे, वि. दा. सावरकर. योग्य उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. 1936 साली महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले होते? नागपूर, फैजपूर, पुणे, मुंबई. योग्य उत्तर आहे फैजपूर. ब्रिटिश हिंदुस्थानाचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Lord Canning, Lord Mountbatten, Warren Hastings, General Dyer. योग्य उत्तर आहे वॉरेन हेस्टिंग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? आंबेड, आबेडे, आंबवडे, आंबडवे. योग्य उत्तर आहे आंबवडे. खालीलपैकी कोणी हंटर आयोगापुढे साक्ष दिली होती? महर्षी धोंडो केशव कर्वे, महर्षी V. रा. शिंदे, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले. योग्य उत्तर आहे महात्मा फुले. नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाला? असीम कुमार, बाबू गेनू, अच्युतराव पटवर्धन, शिरीष कुमार. योग्य उत्तर आहे शिरीष कुमार. इंग्लंडमध्ये मायकल ओडवायरचा खून कोणी केला? Damodar Chapekar, C. R. Das, Shyamji Krishna Varma, Sardar Udham Singh. योग्य उत्तर आहे सरदार उधमसिंग. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड. योग्य उत्तर आहे नांदेड. महाराष्ट्रातील होमरूल चळवळीचे प्रणेते कोण होते? Annie Besant, doctor B. S. Munje, Lokmanya Tilak, barrister Khaparde. योग्य उत्तर आहे लोकमान्य टिळक. रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? रामकृष्ण परमहंस, स्वामी दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, ईश्वरचंद्र विद्यासागर. योग्य उत्तर आहे स्वामी विवेकानंद. दांडी येथे मिठाचा सत्याग्रह कोणी केला? महात्मा गांधी, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक. योग्य उत्तर आहे महात्मा गांधी.
मुस्लिम लीग या संघटनेचे संस्थापक कोण होते? नवाब सलीमुल्ला, बॅरिस्टर जीना, आगा खान, लियाकत अली. योग्य उत्तर आहे नवाब सलीमुल्ला. महात्मा गांधींनी आपल्या कार्याची सुरुवात कोणत्या देशातून केली? भारत, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका, पाकिस्तान. योग्य उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. मिठाच्या सत्याग्रहामुळे प्रसिद्ध झालेले शिरोडे हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. योग्य उत्तर आहे सिंधुदुर्ग. मनाचे श्लोक कोणी लिहिले? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत रामदास. योग्य उत्तर आहे संत रामदास. होनाजी बाळा कोण होते? शाहीर, कवी, कथाकार, भारूड म्हणणारे. योग्य उत्तर आहे शाहीर. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात असताना कोणता ग्रंथ लिहिला? टिळकनामा, माझी जन्मठेप, गीताई, गीतारहस्य. योग्य उत्तर आहे गीतारहस्य. गुलामगिरी हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? अण्णाभाऊ साठे, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, गोपाळ गणेश आगरकर. योग्य उत्तर आहे महात्मा फुले. वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यातील आहे? गीतांजली, आनंदमठ, उत्सर्ग यापैकी नाही. योग्य उत्तर आहे आनंदमठ. अमेरिकेत गदर हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? लाला लजपतराय, मादाम कामा, लाला हरदयाळ, राजा राममोहन रॉय. योग्य उत्तर आहे लाला हरदयाळ. पंजाब केसरी कोणास संबोधले जाते? लाला लजपतराय, लाला हरदयाल, लाला जगत नारायण, महाराज रणजित सिंग. योग्य उत्तर आहे लाला लजपतराय. पवनार येथे परमधाम आश्रम कोणी स्थापन केला? स्वामी श्रद्धानंद, जयप्रकाश नारायण, विनोबा भावे, पंडित नेहरू. योग्य उत्तर आहे विनोबा भावे. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? मंगळ, गुरु, बुध, शुक्र. योग्य उत्तर आहे गुरु. खालीलपैकी कोणता तारा आहे? शुक्र, सूर्य, मंगळ, चंद्र. योग्य उत्तर आहे सूर्य. पृथ्वीवर गोडे पाणी किती टक्के आहे? 3, 4, 5, 6. योग्य उत्तर आहे 3. पनामा कालवा कोणत्या महासागरांना जोडतो? हिंदी व पॅसिफिक, अटलांटिक व पॅसिफिक, हिंदी व अटलांटिक, हिंदी व आर्क्टिक. योग्य उत्तर आहे अटलांटिक व पॅसिफिक.
वाळवंटातील हिरवळीच्या प्रदेशास काय म्हणतात? ऑलिव्ह, स्टेप्स, ओएसिस, डाउन्स. योग्य उत्तर आहे ओएसिस. पाकिस्तानची राजधानी कोणती? इस्लामाबाद, कराची, लाहोर, पेशावर. योग्य उत्तर आहे इस्लामाबाद. टिटिकाका हे सर्वोच्च सरोवर कोणत्या देशांमध्ये पसरले आहे? पेरू आणि बोलिव्हिया, अर्जेंटिना आणि चिली, इक्वेडोर आणि कोलंबिया, चिली आणि बोलिव्हिया. योग्य उत्तर आहे पेरू आणि बोलिव्हिया. भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कोणते आहे? चेन्नई, तिरुअनंतपुरम, कन्याकुमारी, मदुराई. योग्य उत्तर आहे कन्याकुमारी. कोणत्या राज्याची सीमा पाकिस्तानच्या सीमेला लागून नाही? पंजाब, राजस्थान, गुजरात, हरियाणा. योग्य उत्तर आहे हरियाणा. भारतातील कोणत्या राज्यास सर्वाधिक लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? कर्नाटक, गुजरात, तामिळनाडू, महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे गुजरात. दक्षिण सह्याद्रीमधील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई, धूपगड, अनाईमुडी, दोडाबेट्टा. योग्य उत्तर आहे अनाईमुडी. माळवा पठाराचा बराच मोठा भाग डॅश राज्यात आहे. महाराष्ट्र, गोवा, जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश. योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश. लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? सिक्कीम, मेघालय, मणिपूर, त्रिपुरा. योग्य उत्तर आहे मणिपूर. नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? कृष्णा, गोदावरी, नर्मदा, कोयना. योग्य उत्तर आहे कृष्णा. उत्तर प्रदेशाची राजधानी कोणती आहे? अलाहाबाद, लखनौ, वाराणसी, गोरखपूर. योग्य उत्तर आहे लखनौ. भारतातील कोणत्या राज्यास देवभूमी असे म्हणतात? उत्तराखंड, काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश. योग्य उत्तर आहे उत्तराखंड. 1974 साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली? श्रीहरिकोटा, थुंबा, पोखरण, जैतापूर. योग्य उत्तर आहे पोखरण. अमरावती जिल्ह्यात किती तालुक्यांचा समावेश होतो? 12, 13, 14, 15. योग्य उत्तर आहे 14. खालीलपैकी कोणत्या डोंगररांगा अमरावती जिल्ह्यातून जातात? मुदखेड, दरकेसा, गरमसूर, गाविलगड. योग्य उत्तर आहे गाविलगड. आंबा घाट कोणत्या मार्गावर आहे? मुंबई नाशिक, पुणे सातारा, कराड चिपळूण, कोल्हापूर रत्नागिरी. योग्य उत्तर आहे कोल्हापूर रत्नागिरी. अजिंक्यतारा हा प्रसिद्ध किल्ला कोठे आहे? मुरुड, वेंगुर्ले, पुणे, सातारा. योग्य उत्तर आहे सातारा.
खालीलपैकी कोणती वैनगंगा नदीची उपनदी नाही? गाढवी, वाघ, प्रवरा, अंधारी. योग्य उत्तर आहे प्रवरा. परभणी जिल्ह्यात खालीलपैकी कोणती नदी वाहत नाही? पूर्णा, दुधना, वैनगंगा, गोदावरी. योग्य उत्तर आहे वैनगंगा. नर्मदा व तापी या नद्या डॅश आहे. पूर्व वाहिनी, पश्चिम वाहिनी, दक्षिण वाहिनी, उत्तर वाहिनी. योग्य उत्तर आहे पश्चिम वाहिनी. कोकणच्या दक्षिण सीमेकडून कोणती नदी वाहते? तेरेखोल, कुंडलिका, वैतरणा, दमणगंगा. योग्य उत्तर आहे तेरेखोल. मुळा, मुठा, घोड, नीरा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? कृष्णा, तापी, भीमा, गोदावरी. योग्य उत्तर आहे भीमा. जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? रवींद्र सागर, विशाल सागर, महासागर, नाथसागर. योग्य उत्तर आहे नाथसागर. गडचिरोली जिल्ह्यातील सुरजागड हे ठिकाण कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध आहे? कोळसा, तांबे, लोह, मॅंगनीज. योग्य उत्तर आहे लोह. घनसाळ ही तांदळाची प्रसिद्ध जात प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात आढळते? आजरा, कोरेगाव, जुन्नर, जत. योग्य उत्तर आहे आजरा. ऑलिव्ह रिडले कासव प्रजाती संवर्धनासाठी ओळखले जाणारे गाव कोणते? नीरा, मुरुड, वेळास, निळास. योग्य उत्तर आहे वेळास. संत निवृत्तीनाथ महाराज यांचे समाधीस्थळ कोठे आहे? आळंदी, मुक्ताईनगर, देहू, त्र्यंबकेश्वर. योग्य उत्तर आहे त्र्यंबकेश्वर. हरिहरेश्वरला सुंदर डॅश आहे. समुद्रकिनारा, किल्ला, ऐतिहासिक ठिकाण, थंड हवेचे ठिकाण. योग्य उत्तर आहे समुद्रकिनारा. जिवाजी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? वाराणसी, कोलकाता, ग्वाल्हेर, दिल्ली. योग्य उत्तर आहे ग्वाल्हेर. खालीलपैकी कोणते अष्टविनायक देवस्थान पुणे जिल्ह्यामध्ये नाही? महागणपती, मयुरेश्वर, चिंतामणी, बल्लाळेश्वर. योग्य उत्तर आहे बल्लाळेश्वर. विद्युत प्रवाह मोजण्यासाठी कोणते यंत्र वापरतात? डायनामोमीटर, गॅल्व्हनोमीटर, व्होल्टमीटर, मॅनोमीटर. योग्य उत्तर आहे गॅल्व्हनोमीटर. JSW power plant काय वापरून वीज निर्मिती करते? कोळसा, वायुगळती, नॅचरल गॅस, अणुऊर्जा. योग्य उत्तर आहे कोळसा. ऋणप्रसारित कणांना काय म्हणतात? न्यूट्रॉन, प्रोटॉन, पॉझिट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स. योग्य उत्तर आहे इलेक्ट्रॉन्स. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.